गेल्या 3 दिवसांपासून पुणे आणि सातारा जिल्ह्यात तसेच माळशिरस तालुक्यात सतत पाऊस पडत असल्यानं नीरा नदी काठच्या आणि लगतच्या भागातील घरात आणि शेतीत पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. याची पाहणी सोलापूर नियोजन समितीचे माजी सदस्य तथा शिवसेना माळशिरस तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांनी केली आहे. दरम्यान ते बोलत होते. माळशिरस तालुक्यातील नीरा नदी काठच्या पळसमंडळ, एकशिव, कुरभावी, त्याचबरोबर मेडद, माळीनगर आदी गावातील घरात पाणी शिरल्यानं घरातील संसार उपयोगी साहित्य आणि अन्नधान्य वाहून गेलंय. तर शेतीतील उभ्या पिकात नीरा नदीचं पाणी शिरल्यानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पाण्यानं हिरावून घेतलाय. उभी पिकं पाण्यात वाहून गेलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून संबंधित महसूल प्रशासन विभागानं कोणताही दुजाभाव न करता सरसकट स्थळ पाहणी आणि पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी, अशा सूचना संबंधित विभागाला दिलेल्या आहेत. पूरग्रस्तांची सरसकट पंचनामे न झाल्यास माळशिरस तहसील कार्यालयासमोर शिवसेना स्टाईलनं बोंबाबोंब आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना माळशिरस तालुका प्रमुख तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य सतीश सपकाळ यांनी दिलेला आहे. नदीकाठच्या ज्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, अशा गावातील नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी थांबावं, असं आवाहन देखील सपकाळ यांनी केलं आहे. यावेळेस माळशिरस शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, पूरग्रस्त नागरिक आणि शेतकरी आदी जण उपस्थित होते.